नमस्कार मित्रांनो, आज 7 मे. या व्हिडिओमध्ये आपण 7 मे आणि 8 मे या 2 दिवसाचा अंदाज बघणार आहोत. आजही महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा आहे. आजही काही जिल्ह्यांना वादळी पावसाचा अलर्ट आहे. पावसाला पोषक वातावरण होत असल्याने तापमानात आपल्याला घट होताना बघायला मिळाली. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात देखील आजही वातावरणात बदल असणार आहे. दुपारनंतर काही जिल्ह्यांमध्ये जोरदार वारे तर काही भागांमध्ये वादळी पाऊस, तसेच काही जिल्ह्यांना गारपिटीचा देखील इशारा देण्यात आला आहे. तर मित्रांनो, सध्याच्या स्थितीला दक्षिण तेलंगणा आणि परिसरावर चक्राकार वारे आपल्याला वाहताना बघायला मिळत असून त्यामुळे रायलसीमा आणि तामिळनाडू तसेच मनारच्या आखातापर्यंत हवेचा दक्षिणोत्तर कमी दाबाचा पट्टा सक्रिय होताना बघायला मिळत आहे. तसेच मध्य प्रदेशातील नरसिंहपूर येथे देशातील उच्चांकी जे तापमान आहे ते 43 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. आजही राज्यात अंशतः ढगाळ वातावरण काही जिल्ह्यांमध्ये बघायला मिळेल, तर दुपारनंतर पुन्हा वातावरणात हळूहळू बदल होताना बघायला मिळेल. काही जिल्ह्यांमध्ये वारे सुटण्याची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. दुपारी आणि दुपारनंतर गुजरातलगतचा जो काही महाराष्ट्राचा परिसर आहे या जिल्ह्यांना अलर्ट आहे. तसेच गुजरात राज्यामध्ये जबरदस्त पाऊस आज होण्याची शक्यता आहे. गुजरातचा जो काही किनारपट्टीलगतचा परिसर आहे या परिसराला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे, सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दुपारनंतर हाच पाऊस जो आहे तो महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे गुजरातलगतच्या परिसरामध्ये जो काही महाराष्ट्राचा परिसर आहे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी अलर्ट आहे. बऱ्याच भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. वादळी वारे या पावसामध्ये बघायला मिळतील. एकंदरीत मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता हा जो पट्टा आहे नंदुरबार, साक्री, नवापूर, अहवा वगैरे या भागांना आज अलर्ट असणार आहे. या परिसरामध्ये आज पावसाची शक्यता आहे. उद्या देखील काही जिल्ह्यांना अलर्ट आहे, आपण पुढे बघणारच आहोत. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये मुख्यत्वे करून पश्चिम पट्ट्यामध्ये दुपारनंतर हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. काही काही भागामध्ये जोरदार वारे, वाऱ्यासह पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. उत्तर कोकणामध्ये देखील पावसाची शक्यता असणार आहे. जो काही अरबी समुद्रामध्ये कमी दाब तयार झालेला आहे या कमी दाबाच्या प्रभावामुळे कोकण विभाग आहे, उत्तरी परिसर आहे, या परिसरामध्ये आज पावसाची शक्यता आहे. कल्याण, डोंबिवली, मुंबई, पालघर, वाडा, इगतपुरी, नाशिकचा पश्चिम पट्टा, डहाणू या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस, काही ठिकाणी जोरदार वारे, वाऱ्यासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता जी आहे ती नाकारता येणार नाही. अरबी समुद्रामध्ये गुजरातलगत जे काही कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले आहे या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे गुजरात आणि महाराष्ट्राच्या उत्तर पश्चिम भागामध्ये आज पावसाचा अलर्ट आहे.
तर या परिसराला आज दुपारनंतर देखील पाऊस, जोरदार पाऊस काही काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. हलक्या मध्यम पावसाची शक्यता बऱ्याच ठिकाणी, वारे, जोरदार वाऱ्यासह हलका मध्यम पाऊस. तर इतरत्र मित्रांनो पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये कोकणालगतचा जो काही पट्टा आहे या पट्ट्यामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज. इतरत्र अंशतः ढगाळ वातावरण काही ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील ढगाळ वातावरणाची शक्यता आहे अंशतः दुपारनंतर. तर एखाद्या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी ज्या आहे त्या येऊ शकतात. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या भागांमध्ये देखील अंशतः ढगाळ वातावरण काही ठिकाणी दुपारनंतर बघायला मिळू शकते. नागपूर विभागामध्ये आज पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण संध्याकाळपर्यंत एकदम कडेचा जो काही गडचिरोली वगैरे हा परिसर आहे या परिसरामध्ये काही काही ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर. एकंदरीत मित्रांनो आज नाशिक, नाशिकच्या पश्चिम पट्टा तसेच नंदुरबार, जळगाव हा जो परिसर आहे या परिसरामध्ये काही काही ठिकाणी आज पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तर उद्या काही भागांना पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये उद्या सकाळपासूनच काही ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. त्यामध्ये उत्तर कोकण, मुंबई तसेच नाशिकचा पश्चिम पट्टा, पालघर, वलसाड सकाळपासूनच ढगाळ वातावरणासह काही काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये देखील सकाळपासून ढगाळ वातावरणाची शक्यता, दुपारनंतर काही काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तर उद्या पावसाचा जोर आहे तो काही भागामध्ये जास्त राहील. जबरदस्त पाऊस काही काही ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामध्ये जोरदार वादळी वारे, वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर गारपीट देखील काही ठिकाणी होऊ शकते. त्यामध्ये उत्तर महाराष्ट्राला अलर्ट आहे. नंदुरबार, शिरपूर, साक्री, धुळे, जळगाव, पाचोरा, मालेगाव या परिसरामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळेल. हा जो पाऊस आहे हा संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत आणखीन आपल्याला पूर्वेकडे सरकताना बघायला मिळेल. त्यामुळे अमरावती विभागातील बुलढाणा, अकोला वगैरे या परिसरात देखील संध्याकाळपर्यंत काही काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. नाशिकचा पश्चिम पट्टा या भागांमध्ये देखील आपल्याला पाऊस बघायला मिळेल. उत्तर कोकणामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. मुंबई, पालघर, ठाणे वगैरे. तसेच हेच वातावरण संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत आणखीन आपल्याला पूर्वेकडे सरकताना बघायला मिळेल. अहिल्यानगरच्या तुरळक परिसरामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळेल. तसेच इकडे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या भागांमध्ये देखील ढगाळ वातावरणासह काही काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त नागपूर विभागातील गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर पुणे विभागामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूरचा कोकण पट्ट्यालगतच्या भागामध्ये काही काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात जरी पावसाची शक्यता नसली तरी पण ढगाळ वातावरण बहुतांश भागामध्ये बऱ्याच ठिकाणी दुपारनंतर आपल्याला बघायला मिळेल. तर तुरळक भागामध्ये पावसाचा अंदाज आहे तो नाकारता येणार नाही. या अपडेटमध्ये मित्रांनो 8 तारखेच्या अपडेटमध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. जर काही बदल झाला तर 8 तारखे सकाळची अपडेट आपण देणारच आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.